हाय, नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. कशा आहेत मंडळी तुम्ही? बरे आहेत ना? एकदम टकाटक राहावा बरं का. हां, मस्तपैकी दररोज सकाळी फिरायला जात जावा, स्वतःची काळजी घ्या. फिरणं हा एक नंबर उपाय आहे बरं का आपल्या तब्येतीसाठी. तर आजचा व्हिडिओ जरासा वेगळा आहे बरं का. वेगळा म्हणजे काय, दोन कुटुंबामधला फरक सांगणार आहे मी. दोन म्हणजे कुटुंब म्हणजे मुलं कशी आहेत त्याच्याबद्दल थोडंसं सांगणार आहे. तर एक मुलगा आपल्या आईला विचारतो, आई शाळेला जायचं आहे, खायला काय आहे का गं? तर आई म्हणते, बाळा भाकरी आहे पण भाजी काही नाही बरं का. तर मग तो काय करतो, चटणी, तेल आणि कांदा घेतो आणि त्याच्याबरोबर भाकरी खातो. तर आई म्हणते, बाळा दुपारी काय खाणार रे तू? तर म्हणतो, आहे की आई शाळेमध्ये भात. तर हे एका कुटुंबातलं झालं बरं का. आणि दुसऱ्या कुटुंबामध्ये दोन मुलं आहेत, दोन मुलं असतात आणि त्यांची आई असते. तर आता शाळेच्या टायमिंगच्या अगोदर नाश्ता, तर आईने काय केलेलं असतं, पोहे करून घेऊन येते आई. तर मुलगा काय म्हणतो, काय गं मम्मी दररोज दररोज पोहेच करते तू, आम्हाला काय नको बाई पोहे, कालच केले होते पोहे, मी काय खाणार नाही. मग आई काय करते, हे करून आणते नूडल्स. तर ते पोरगं म्हणतं, नको बाई मला कंटाळा आला आहे खाऊन खाऊन हे, मी काय खाणार नाही म्हणते. मग परत ती आई जाते, गेल्यानंतर ना मग त्यांना सरबत करून घेऊन येते. मग सरबत आणल्यावर म्हणतो, ह्या सरबतनी काय माझं पोट भरणार आहे होय, आम्हाला नको तो सरबत, आम्हाला शाळेला जायचं आणि एवढ्या सरबतनी पोट भरणार आहे की. कशी त्या आईची हालत करतात पोरं बघितली ना. आणि मग परत म्हणतो पास्ता कर आता. तर आई म्हणते, पास्ता तरी खाणार आहेस ना? तर होय म्हणतो, खाणार आहे. तर बघा ह्या दोन कुटुंबामधला किती फरक आहे. एक मुलगा शिळी भाकरी तेल चटणीबरोबर भाकरी खाऊन तो शाळेला जातो आणि ही दोन मुलं म्हणजे दोन कुटुंबामधला कसा फरक आहे. तर माणसावर म्हणजे आता ती लहान मुलं आहेत त्यांना काही कळतच नाही सोडा खरं, पण मोठ्या माणसांनी कसं परिस्थितीची जाणीव करून द्यायला पाहिजे किंवा अरे आहे ते खाल्लं पाहिजे असं माझं म्हणणं आहे. तुमचं काय मत आहे तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर हे जे आता नूडल्स म्हणा किंवा हे पास्ता म्हणा किंवा मॅगी म्हणा, हे सगळं बाहेरचं आहे.
पोहे एक चालतात, पोहे उपीट म्हणा हे चालतं, पण पोरांनी एवढं पण आपल्या आईबद्दल म्हणजे आई जी देते ती चांगलंच देते ना. चपाती भाजीसुद्धा ती पोरगं म्हणते, चपाती भाजी घरात पण खायची आणि परत डब्याला पण चपाती भाजीच खायची का? तर सगळ्यात चांगला नाश्ता म्हणलं तर चपाती भाजी, भाकरी भाजी खाऊन जर तुम्ही शाळेला गेला, परत दुपारी डब्यात खाल्लं किंवा दुपारी शाळेतला खाऊ खाल्ला, काही फरक पडत नाही. तर कसं आहे आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ह्याच्यातून तुम्हाला काय शिकायला मिळालं, तुमच्या मुलांना तुम्ही काय करणार ते पण सांगा. आता काय माझी मुलं नाहीत शाळेमध्ये, त्यामुळं मला काही एवढं काय घेणं देणं नाही, पण मला खरोखर हा व्हिडिओ जरासा वेगळा वाटला म्हणून मी व्हिडिओ केलेला आहे. त्यांनी बनवलेला आहे तो व्हिडिओ. त्या व्हिडिओवरनं मी थोडंसं मला वाटलं की आपण ह्या व्हिडिओबद्दल थोडं काहीतरी बोलूया म्हणून हा व्हिडिओ बनवलेला आहे मी, की असेल ते मुलांनी खावावं की आई मला हेच करून दे, नसलं जर त्या घरामध्ये तर ती आई काय करून देणार आहे मला सांगा. हे मुलांचे चोचले आहेत, दुसरं काही नाही. हेच पाहिजे आणि तेच पाहिजे हे मुलांचं आहे. आईवडिलांचं याच्यात आईवडील आणून देत असतात म्हणून ही मुलं एवढी आगाऊ होत असतात, दुसरं काही कारण नाही. तर ह्याच्यात म्हणजे तुम्हाला माझं काय चुकीचं वाटलं किंवा त्या मुलांचं काय चुकीचं वाटलं किंवा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ कसं वाटतात ते पण तुम्ही सांगा. तर सुरुवातीलाच मी सांगितलेलं आहे की दररोज फिरणं हा सगळ्यात चांगला व्यायाम आहे आणि आपल्या शरीरासाठी सुद्धा चांगला आहे, ते सुद्धा करा तुम्ही. आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा.